एक देश एक निवडणूक या विधेयकाला सरकारनं गुरुवारी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मंजुरी दिलेली आहे. आता हे विधेयक सरकार सभागृहामध्ये मांडू शकतं असं सांगितलं जाते. हे विधेयक पुढील आठवड्यामध्ये होणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये आणलं जाण्याची शक्यता आहे. सुरुवातीला JPC समिती स्थापन करून सर्व पक्षांच्या सूचना घेतल्या जातील आणि नंतर हे विधेयक संसदेमध्ये आणलं जाईल आणि त्याच्यानंतर ते मंजूर होईल. यापूर्वी रामनाथ कोविंद यांच्या समितीनं एक देश एक निवडणूक या संदर्भातला अहवाल सरकारला सादर केला होता. सध्या आपल्या देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका या वेगळ्या वेळेस होतात आणि प्रत्येक राज्याच्या निवडणुका त्यांच्या त्यांच्या मुदत संपल्यानंतर वेगळ्या वेळेस होतात. आता हे विधेयक कायद्यामध्ये रूपांतरित झाल्यानंतर देशामध्ये एकाच वेळेस लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका घेण्याची तयारी करता येऊ शकते. भारतीय जनता पक्ष गेल्या काही वर्षांपासून एक देश एक निवडणूक अंमलात आणण्यासाठी प्रयत्न करत होतं. भाजपने निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये या संदर्भात आश्वासन सुद्धा दिलं होतं आणि यासाठीच त्यांनी माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली समिती सुद्धा स्थापन केलेली होती आणि या समितीने वन नेशन वन इलेक्शनच्या बाजूने कौल दिला होता. आता त्याच्यानंतर आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये वन नेशन वन इलेक्शनला त्यांनी मान्यता दिलेली आहे. म्हणजे कॅबिनेटचं अप्रुव्हल याला मिळालेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये संसदेमध्ये याचं कायद्यामध्ये रूपांतर होणं आवश्यक आहे. काय आहे संपूर्ण विषय ते समजून घेऊयात आणि वन नेशन वन इलेक्शन याची माहिती घेऊयात. आणि अजून एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे हे जर का लागू झालं, याचं कायद्यामध्ये जर का रूपांतर झालं तर महाराष्ट्रामध्ये परत निवडणुका होऊ शकतात का, याच्यावरती सुद्धा प्रकाश टाकूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. पहिल्यांदा one nation one election अर्थात एक राष्ट्र एक निवडणूक नेमकी संकल्पना काय आहे ते समजून घेऊयात. आपल्या देशामध्ये सतत निवडणुका सुरू असतात. लोकसभेची झाली की कोणत्या ना कोणत्या राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका असतात, त्याच्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होत असतात, पोटनिवडणुका सुद्धा सातत्याने होत असतात. आणि त्याच्यामुळे होतं काय तर या निवडणुकांसाठी प्रशासकीय खर्च मोठ्या प्रमाणामध्ये होतो आणि आचारसंहितेमुळे विकास कामांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अडथळा सुद्धा निर्माण होतो. आणि हेच कारण देऊन लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका एकाच वेळेस घेण्याचा मुद्दा मांडला गेला होता. हा मुद्दा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सत्तेमध्ये आल्यानंतर वारंवार उपस्थित केलेला आहे. भाजपच्या 2014 मधील निवडणूक जाहीरनाम्यामध्ये या संदर्भातलं आश्वासन देण्यात आलं होतं. यासोबतच पंतप्रधान महोदयांनी 2016 मध्ये लाल किल्ल्यावरून भाषण करताना सुद्धा वन नेशन वन इलेक्शनचा उल्लेख केलेला होता. आता याची परत एकदा चर्चा करण्याचं कारण हे आहे, म्हणजे खर्चाचा जो मुद्दा आहे, लोकसभा निवडणुकीमध्ये मागच्या 55,000 कोटींचा खर्च झालेला होता आणि यावेळेस 2024च्या ज्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या तर त्याच्यामध्ये तब्बल 1 लाख कोटी रुपयाहून अधिक खर्च झाला असा एक अंदाज आहे. आता जर का वन नेशन वन इलेक्शन लागू केलं, त्याचं कायद्यामध्ये रूपांतर झालं तर काय साध्य होईल, तर वेगवेगळ्या काळामध्ये निवडणुका घेतल्यामध्ये मोठ्या प्रमाणात जो खर्च होतो तो खर्च वाचेल.
वारंवार आचारसंहिता लागू केल्यामुळे विकास कामांमध्ये जो अडथळा निर्माण होतो तो अडथळा कुठेतरी जाऊन टाळता येईल. अर्थात हे सरकारचं म्हणणं आहे. निवडणुकांचा परिणाम प्रशासनावरती होतो, प्रशासनाच्या कामकाजावरती होतो. सरकारी कर्मचारी यासोबतच शालेय शिक्षक मोठ्या प्रमाणामध्ये या निवडणुकीच्या कामांमध्ये गुंतून पडतात, ते सुद्धा कुठेतरी जाऊन टाळता येईल. एकाच वेळेस निवडणुका झाल्यास सुशासनावरती लक्ष केंद्रित करता येईल. यासोबतच जर का निवडणुका एकाच वेळेस झाल्या तर मतदारांचा सहभाग वाढेल, कारण की एकाच वेळेस विविध मतदान यंत्रांवरती मतदान हे मतदार करू शकतील. आता one nation one election, एक राष्ट्र एक निवडणूक हे भारत स्वतंत्र झाल्यापासून पहिल्यांदाच करण्याचा घाट घातला जातोय का? तर तसं नाहीये. 1950 ते 60च्या दरम्यान एकत्रितच निवडणुका घेण्यात आलेल्या होत्या. 1967 पर्यंत एकाच वेळेस लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका होत होत्या. अनेक राज्यांमध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आल्यानंतर याच्यामध्ये कुठेतरी जाऊन डिस्टर्बन्स निर्माण झाला, ते डिस्कंटिन्यू झालं. 1970मध्ये सुद्धा लोकसभेची मुदतपूर्व निवडणूक झाली. 1952, 1957, 1962 आणि 1967 मध्ये देशामध्ये लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका एकाच वेळेस होत होत्या. पण 1967 मध्ये काही राज्यांमध्ये स्थानिक पक्ष जे आहेत त्या स्थानिक पक्षांची सरकार सत्तेमध्ये आली. काँग्रेस जो आहे तो काही राज्यांमध्ये सत्तेमध्ये आला नाही आणि तेव्हापासून ही पद्धत जी आहे कुठेतरी जाऊन डिस्कंटिन्यू झाल्याचं आपल्याला दिसून येते. एकत्रित निवडणुकांची साखळी याच्यामुळे खंडित झाली आणि तेव्हापासून आत्तापर्यंत आपल्या देशामध्ये एकाच वेळेस लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका झालेल्या नाहीयेत. अजून एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जेव्हा आपला देश स्वतंत्र झाला, पहिल्यांदा जेव्हा निवडणुका झाल्या 1952 घ्या, 57 घ्या, त्यावेळेस मतदार कमी होते, राज्यांची संख्या सुद्धा कमी होती. त्याच्यामुळे एकाच वेळेस संपूर्ण देशात लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका घेणं शक्य झालं होतं. आता आजच्या दिवशी जरी कॅबिनेटने याला अप्रुव्हल दिलेलं असलं, उद्या जाऊन संसदेमध्ये याचा कायदा जरी मंजूर झाला तरी सुद्धा ते अंमलात आणणं वाटतं तितकं सोपं नाही असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. राज्यघटनेतील बदलांपासून विरोधकांच्या सामूहिक ऐक्यावरती कुठेतरी जाऊन सहमती घडवून आणावी लागणार आहे. यासोबतच अजून एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की भारतातील किमान 15 राज्यांच्या विधानसभांमध्ये या दुरुस्ती प्रस्तावाला म्हणजे घटनेमध्ये जी दुरुस्ती करावी लागणार आहे त्याला मंजुरी घ्यावी लागणार आहे. म्हणजेच काय तर राज्यांना या ठिकाणी डावलून चालणार नाही. हा जो मुद्दा आहे घटनेमध्ये दुरुस्ती करण्याचा, हा येतो फेडरलिझमशी संदर्भात, म्हणजे आपल्या इथं जे डिस्ट्रीब्युशन ऑफ पॉवर करण्यात आलेले आहे त्याच्याशी हा संबंधित मुद्दा आहे. ज्यावेळेस फेडरलिझमशी संबंधित घटनेमध्ये दुरुस्ती करायची असेल तर त्यावेळेस संसदेची तर त्याला मंजुरी लागतेच, पण त्याच वेळेस त्याला अर्ध्याहून अधिक राज्यांची सुद्धा संमती लागते आणि हे सगळ्यात मोठं आव्हान येणाऱ्या काळामध्ये सत्ताधारी पक्षासमोर असणार आहे. भारतीय राज्यघटनेतील कलम 83(2) आणि 172(1) नुसार लोकसभा व विधानसभा यांचा कार्यकाल 5 वर्ष निश्चित करण्यात आलेला आहे. निवडणूक आयोगाला लोकप्रतिनिधित्व कायद्यानुसार दर 5 वर्ष निवडणूक घ्यावी लागते, याच्यामध्ये सुद्धा बदल करावा लागणार आहे. अजून एक असा मुद्दा आहे की अनेक ठिकाणी विधानसभांची मुदत वेगवेगळी आहे. या राज्यांमध्ये सरकार कोसळल्यास काय करणार अशा प्रश्नांची उत्तरं सुद्धा शोधावी लागणार आहेत. प्रादेशिक पक्ष या One Nation One Election या संकल्पनेच्या विरोधामध्ये आहे हे सुद्धा या ठिकाणी नाकारून चालणार नाही. एकाच वेळेस जर का संपूर्ण देशात लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका झाल्या तर राष्ट्रीय मुद्देच फक्त पुढे येतील आणि जे स्थानिक मुद्दे आहेत, लोकल जे मुद्दे आहेत त्यांना महत्त्व राहणार नाही आणि परिणामी निवडणुकीतील कामगिरीवरती परिणाम होईल अशी भीती या प्रादेशिक पक्षांना आहे. यासोबतच हे जे प्रादेशिक पक्ष आहेत, पैसा घ्या किंवा इतर जी प्रचार यंत्रणा आहे या संदर्भात या राष्ट्रीय पक्षांसोबत स्पर्धा करू शकणार नाही असा सुद्धा त्यांचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. अजून एक मुद्दा या ठिकाणी मांडावा लागेल तो म्हणजे जर का या निवडणुका लोकसभा आणि विधानसभेच्या एकत्रित घ्यायच्या असतील तर 25 लाख EVM machines त्याच्यासाठी लागणार आहेत. एकत्रितपणे निवडणुका घेण्यासाठी एक देश एक निवडणूक या नव्या प्रकरणाची राज्यघटनेमध्ये भर घालावी लागेल. एकत्रित निवडणुका, एकत्रित निवडणुकांचे स्थैर्य, लोकसभा, राज्यसभा, स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी एकच मतदार यादी याबाबतची सविस्तर माहिती त्याच्यामध्ये द्यावी लागणार आहे. आणि या घटनादुरुस्तीद्वारे विधानसभांचा कार्यकाळ मुदतीपूर्वी संपुष्टात आणण्याचा किंवा आवश्यक तेवढा वाढवण्याचा अधिकार केंद्राला द्यावा लागणार आहे. आणि या अधिकाराचा वापर करून केंद्रातील सरकार काही विधानसभांचा कार्यकाळ वाढवेल तर काही विधानसभांचा कार्यकाळ कमी सुद्धा करू शकेल. आता या वन नेशन वन इलेक्शनच्या निमित्ताने माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली जी समिती स्थापन करण्यात आली होती त्याचा उल्लेख वारंवार होतो. या समितीच्या शिफारशी फार महत्त्वाच्या होत्या. 2029 मध्ये लोकसभा निवडणुकीबरोबर पुन्हा 10 राज्यांमध्ये निवडणूक होईल. या 10 राज्यांमध्ये हिमाचल प्रदेश, मेघालय, नागालँड, त्रिपुरा, कर्नाटक, तेलंगणा, मिझोरम, मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि राजस्थान या राज्यांचा समावेश आहे. याशिवाय उत्तर प्रदेश आणि गुजरातमध्ये 2027 साली विधानसभेची निवडणूक होईल. त्याच्यामुळे दोन्ही राज्यांमधील सरकारांना केवळ 2 वर्षांची मुदत मिळेल. त्याचप्रमाणे पश्चिम बंगाल, तमिळनाडू, आसाम आणि केरळ या राज्यांमध्ये 2026 साली निवडणूक होणार आहे. त्याच्यामुळे या राज्यातील सरकारांना सुद्धा केवळ 3 वर्षाची मुदत मिळेल. अरुणाचल प्रदेश, सिक्कीम, ओडिसा, आंध्र प्रदेश, महाराष्ट्र आणि हरियाणा या राज्यातील सरकारांनाच केवळ 5 वर्षांची पूर्ण मुदत मिळणार आहे, कारण की या राज्यांमध्ये यावर्षी निवडणुका झालेल्या आहेत. कॅबिनेटने जर का वन नेशन वन इलेक्शनला आज मंजुरी दिलेली आहे तर तो निर्णय लगेच लागू होईल का, तर असं बिलकुल नाहीये. बघा, संसदेमध्ये या संदर्भातलं विधेयक त्यांना आणावं लागेल. लोकसभा आणि राज्यसभा यांची स्वतंत्रपणे त्याच्यासाठी मंजुरी घ्यावी लागेल. त्याच्यानंतर 15 राज्यांची त्याला संमती घ्यावी लागेल आणि विशेष म्हणजे राज्यांची संमती घेताना त्या राज्यांवरती इतक्या इतक्या काळामध्येच त्याला संमती द्यायला पाहिजे असं कोणतंही बंधन नाही.
त्याच्यानंतर मग राष्ट्रपती महोदयांची त्याला संमती मिळेल आणि मग सरकारने ठरवलेल्या तारखेपासून त्याला अंमलबजावणी केली जाईल. आता एक गोष्ट लक्षात घ्या, राज्यांवरती जरी ह्याला संमती देण्याचं बंधन नसलं तरी सुद्धा सरकारकडे भरपूर वेळ आहे. 2025, 2026, 27, 28 एवढा त्यांच्याजवळ वेळ आहे, कारण की सरकारने अगोदरच क्लिअर केलेलं आहे की 2029 पासून ते अंमलात आणू इच्छितात. आता 2029ला ज्या राज्यांचा 5 वर्षाचा कार्यकाळ संपत नाही त्यांचं काय होणार? तर मगाशी मी जसं सांगितलं, ज्या ज्या राज्यांचा कार्यकाळ वाढवणं शक्य आहे त्यांचा कार्यकाळ जो आहे तो वाढवता येईल, ज्यांचा कार्यकाळ कमी करावा लागेल त्यांचा कार्यकाळ हा कमी केला जाईल. उदाहरण जर का द्यायचं झालं, मगाशी जसं सांगितलं उत्तर प्रदेश आणि गुजरात जे आहे यांची 2027 मध्ये विधानसभेची निवडणूक होईल, मग त्या राज्यातील सरकारांना केवळ 2 वर्षाचा कालावधी मिळेल. 2029ला या दोन्ही राज्यांतील विधानसभांना one nation वन इलेक्शननुसार निवडणुकांना सामोरं जावं लागेल. पश्चिम बंगाल, तमिळनाडू, आसाम आणि केरळ या राज्यांमध्ये 2026 साली निवडणूक आहे, तर यांना 3 वर्षाची मुदत मिळणार आहे. मग आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे काय, तर महाराष्ट्राच्या विधानसभेवर काय परिणाम होईल? कारण की खूप सारे जण असं म्हणताना दिसत आहेत की आता मंजुरी मिळालेली आहे वन नेशन वन इलेक्शनला कॅबिनेटची, तर लगेच पुढच्या आठवड्यामध्ये संसदेमध्ये ते मंजूर होईल, मग महाराष्ट्रामध्ये परत नव्याने निवडणुका होतील. तर तसं बिलकुल होणार नाहीये, कारण की सरकारने अगोदरच क्लिअर केलेलं आहे की 2029 पासून याची अंमलबजावणी केली जाणार आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रातील सरकार जे आहे हे सरकार 5 वर्षाची मुदत कंप्लीट करेल किंवा ज्या ज्या त्यावेळेस जे जे काही ठरेल त्याच्यानुसार ते होईल, पण 2029 पर्यंत विद्यमान सरकार राहील महाराष्ट्रातलं, परत नव्याने निवडणुका होणार नाहीत. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.